नाही असलीच की.
नाही नाही, आम्हाला चालत नाही ते कसं होतंय.
त्याला फक्त पाच फूट हार तेवढं काढून दाखव.
हा, ते तुमचं घ्यायचं आम्हाला.
नमस्कार मित्रांनो, मी चैतन्य डोंगरे तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, गणेश उत्सव अगदी थोड्याच दिवसांवर ये- आलेला आहे आणि याच निमित्त आपण वेगवेगळ्या प्रोडक्शनच्या हाऊसना आपण भेट देत आहोत. तर आता आपण अ, या माळा कशा तयार होतात हे बघणार आहोत. अं, छान छान सुबक अशा माळा आपण गणेश मूर्तींवर बघितल्या असतील. आपण पूजा अर्चा करताना या माळा नक्कीच मार्केटमधून विकत घेतो, पण या माळा कशा तयार होतात, किती कष्ट आहेत. छोटा जरी व्यवसाय असला, सीझनेबल जरी असला तरी सुद्धा याच्यामध्ये खूप इन्व्हेस्टमेंट आहे. तर अ, या माळा कशा तयार होणार आहेत आणि आपल्या घरापर्यंत कशा पोहोचतात, होलसेल कशा मिळतात, ही सगळी माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहेत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
हे कॉटन वेस्ट आहे, हे गुजरातवरून येतं आहे.
ओके. हां.
हे पहिला मॅन्युफॅक्चर व्हाईट कलरमध्ये असतं आहे आणि आपण जसं लागेल तसं आपण तो कलर करतो, लाल, हिरवा, पिवळा, निळा, पोपटी, भगवा.
बर. ओके.
त्यानंतर मग आपण ते दोरा नाही रंगवूनच आपण येतं इथे.
म्हणजे हे तुम्ही रंगवता स्वतः का रंगूनच येते? रंगून येते.
हो, रंगवूनच येतं आहे.
ओके. मग आपण रिक्वायरमेंट द्यायची की आपल्याला कुठला रंग पाहिजे ते.
रिक्वायरमेंट द्यायची आपल्याला. हो हो हो.
ओके.
मग त्यानंतर तो गुजरातवरूनच दोरा येतो. हा लाकडी पाटा आहे सागवानी, त्यावर आपण माप साईजनुसार दोरा लावून घ्यायचा त्याला. त्यानंतर डिझाईन डिझाईन चालू झाला.
हवा.
यानंतर जो हवे तो चार कलरमध्ये येतात, चार कलर, पाच कलर असे मध्ये हार येतात ते.
हां. ओके, बांधायचं हे सगळं
आता हां, आता हे त्यावर एक लेवललाच टाकून घ्यायचा माल. मग आपल्याला डिझाईन जे कलर अपोजिटमध्ये जे मॅच होईल तो कलर आपण तिथं भरून घ्यायचा. तर तीन कलर आले त्यात एका लेवलला ते माप माप असते त्याच्यावर, त्या मापानुसार हां त्या खुणानुसार आपण ते हार भरायचं.
एका लेवलला लावून घ्यायचं का ते? हां हां हां. खुणा केल्यात का त्यावर? हां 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 हां.
त्यानंतर ते आपण रेशीम त्यावर भरून घ्यायचं. हा एकूण तीस इंच हार आहे. या अडीच फूट हार झाला हा.
ही लेवल करायची अशी.
हे असं फट त्या हे देऊन लेवल करून घ्यायचे, जेणेकरून कचरा तेन सगळा बाहेर जातो.
हे काय असतंय मध्ये ठेवतात?
ते जरी असते त्याच्यावर,
हे जरी
जरी म्हणायचं काय याला?
हो,
जरी
ही एक हस्तकला आहे.
हम्म हम्म हम्म. त्याच्यावरनं एक दोरा लावायचा.
त्याच्यावरूनही दोरा लावायचा.
प्रॉब्लेम
हां हां, बोला, हे मोटरचं सांगा.
त्यांचं ते बरोबर.
हे मोटरचं आहे, हे आपलं फॅन असतो ना गाडीतला, त्याची मोटर आहे ती. फॅन आहे त्याची मोटर आहे ती.
हम्म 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 हम्म.
त्याला आपण ते हुक लावून घेतो वायर जोडून, मग ती मोटर तयार होते ती.
थोडं थोडं करावं लागते काय?
थोडं थोडं उचलावं लागतं.
असं लावावं लागते.
ते हार तयार झाला त्यात.
ओके. तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये इथं ढीग लावलेला आहे माळांचा आणि याला गोंडा लावायचं काम चालू आहे. तर हे काका सुद्धा दिवसभर काम करतात. सकाळी अगदी आठ नऊ वाजल्यापासून संध्याकाळपर्यंत त्यांचं काम असतं. तर या ठिकाणी सुद्धा आता या माळा तयार होत आहेत. एका लाकडी पाटावर हे जे फायबर असतं ते पसरून घेतलं जातं आणि त्यानंतर दोरीच्या साहाय्यानं, एका मोटरच्या साहाय्यानं ते गुंडाळलं जातं आणि त्याच्या ही सुंदर अशी माळ तयार होते. खूपच मस्त यांचं काम आहे. जर तुम्हाला हव्या असतील तर नक्की तुम्ही मागवू शकता. आम्ही नंबर दिलेला आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्हाला यांचा नंबर मिळेल. व्यवसाय जरी छोटा आणि सीझनेबल वाटत असला तर कष्ट भरपूर आहेत, इन्व्हेस्टमेंट मोठी आहे. अशा छोटे छोटे व्यावसायिक वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला माहीत सुद्धा नसतं की काम चालू असतंय या ठिकाणी, पण खूप कष्ट करत असतात आणि काम करत असतात. तर हा छान असा व्यवसाय त्यांनी आपल्याला सांगितला, त्याबद्दल धन्यवाद. आता हे हार तयार झालेले आहेत.
ते हार तयार झालेले.
हा, पुढं.
त्याच्या खाली गोंडा लावायचा.
त्या खाली गोंडा येणार.
ओके,
गोंडा लावला की हार तयार झाला.
हे असा गोंडा येणार खाली.
गोंडा बसला त्याला.
गोंडा बसला त्याला. हा पाच फूट हार आहे. हा मोठ्या मूर्तीसाठी आपण हार तयार करतो.
ओके, किती रुपयाला असतं हा?
हा बाराशे रुपये डझनपासून सुरुवात आहे.
बाराशे रुपये डझन, होलसेल रेट आहे.
ह्यात वेगवेगळे डि होलसेल रेट आहे. हा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये येतात, कलर वेगवेगळे येतात. हा सिंगल कलर आहे, डबल हा मंडळाच्या गणपतीला हे येतात.
मंडळाच्या गणपतीला वगैरे.
सिंगल डबल कलर सर्व येतात त्यात मिळतात. हा हार तीन फूट आहे. मीडियम साईज तीन फूटमध्ये जो मूर्ती येत्या त्या मूर्तीला हा हार येतो आहे.
ओके, याचा काय रेट आहे?
ह्यामध्ये हा रेट आहे चारशे ऐंशी रुपये डझनचा. त्यात पण वेगवेगळे डिझाईन येते.
ज्ञानेश्वर रघुनाथ चव्हाण.
ओके, किती वर्ष झाले तुमचं?
माझी ही तिसरी पिढी हार हार करण्याच्या व्यवसायामध्ये आहे. याचं भागभांडवल पुष्कळ लागतं ह्याला आणि मॅनपॉवरही लागते.
हे आपण कसं करतोय, पॅकिंगनुसार माल असतोय. कुठल्या गावाला डिपेंड आहे ते. जर तिथे ट्रेन अवेलेबल असेल तर आपण ट्रेननं पार्सल करतो. जर तिथे ट्रॅव्हल्स अवेलेबल असेल ट्रॅव्हल्सनं आपण पार्सल करतो. आणि जर त्यांना अर्जंटमध्ये पाहिजे असेल तर आपली कार आहे, कारमध्ये आपण घालून त्यांना माल तिथं पोच करतो त्या दुकानात.
ओके, काय रेट आहे?
हा रेट आहे अठ्ठेचाळीस रुपये डझनपासून ते बाराशे रुपये डझनपर्यंत आहे.
ओके, साईजनुसार वेगळा.
लहान मोठ लहान मोठे सर्व आहेत. लहान गणपतीपासून ते पाच फूट सात फूटपर्यंत आपल्याकडे हार मिळतात.
किती दिवस आधी तुमच्याकडे ऑर्डर द्यायला लागते?
हे आपल्याकडे ऑर्डर तीन महिने आधी आपल्याला ऑर्डर पोच होते.
तीन महिने.
हां, तीन महिने.
पण आता पाहिजे असेल तर?
आत्ता पाहिजे असेल तर रिक्वायरमेंट तेवढी पूर्ण होणार नाही.
ओके
जेवढे मी सांगेल ऑर्डर त्याच्या एक तीस टक्के तर ऑर्डर आपण आता पूर्ण करू शकतो, कारण आपल्याकडे कमी कमी पंधरा कस्टमर आहेत. त्या पंधरा कस्टमरला माल पुरवून जर त्यातला शिल्लक राहिला तर आपण तो ॲडव्हान्समध्ये माल त्यांना देऊ शकतो.
ओके ओके कारण की आता खूप कमी दिवस राहिलेत ना.
हां, आता दहा दिवस राहिले, त्यामुळे दहा दिवसात एवढा माल होत नसतो.
ओके,
जेवढा रेडीमध्ये आहे तेवढा आपण ते माल त्यांना देतो.
म्हणजे देऊ शकता का तुम्ही?
हा, देऊ शकतो.
देऊ शकता. पत्ता आणि फोन नंबर सांगा तुमचा.
पत्ता नदीवेस माळी गल्ली, near Ganesh temple, Miraj. Mobile number सत्तर वीस चौतीस बहात्तर झिरो तीन.